नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकरी बांधवांनो, आपण जर pm kisan सन्मान निधीचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी आनंदाची आहे, खुशखबर आहे. कारण आता pm Kisan योजनेचा विसावा हप्ता नेमका कधी मिळणार आहे तर त्याची तारीख निश्चित झालेली आहे आणि वेबसाईटवर अपडेट पण आलेला आहे. तर बघा मित्रांनो, आपण या ठिकाणी आलेलो आहे P M events dot my G O V dot in या वेबसाईटवर आणि या वेबसाईटवर आपल्याला हे अपडेट पाहायला मिळेल. तर या ठिकाणी बघा, जर तर मित्रांनो आपण जर या वेबसाईटवर थोडं खाली आलं तर आपल्याला दिसून येईल की आता pm Kisan योजनेचा जो काही विसावा हप्ता आहे तर तो नेमका कधी येणार आहे, तर या बाबतीत महत्वाची अपडेट आलेली आहे. आणि बघा या ठिकाणी या वेबसाईटवर बॅनर पण आपल्याला दिसून येईल की नऊ पॉईंट सात करोड बेनिफिशरीला दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस ला अकरा वाजता pm Kisan योजनेचा जो काही लाभ आहे म्हणजे विसावा हप्ता आहे तर तो खात्यावर जमा होणार आहे. तर या संदर्भात अगदी सगळी डिटेल या ठिकाणी देण्यात आलेली आहे आणि हा प्रोग्राम युट्यूबवर लाईव्ह सुद्धा होणार आहे आणि या संदर्भातील या ठिकाणी रजिस्ट्रेशनची लिंक सुद्धा देण्यात आलेली आहे. आणि बघा या ठिकाणी दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस ला माननीय प्रधानमंत्री यांच्या हस्ते नऊ पॉईंट सात करोड शेतकरी बांधवांना pm Kisan योजनेचा जो काही विसावा हप्ता आहे तर तो वितरित केला जाणार आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे एक महत्वाची अपडेट आलेली आहे. त्यामुळे मित्रांनो जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.